आत्ताच्या अनुभवामध्ये सांगितलं होतं. मी परभणीच्या शिवाजी कॉलेजमध्ये BSc बायोलॉजीला शिकत असताना कथालेखनाला सुद्धा सुरुवात केली. मराठवाड्याने माझ्यावर दोनच उपकार केले नाहीत कदम सर, मराठवाड्याने मला लिहित सुद्धा केलेलं आहे आणि मराठवाड्याचे हे उपकार मी विसरणारा नाही. बायको मराठवाड्यानं दिली, विद्या मराठवाड्यानं दिली आणि लिहायला सांगितलं ते पूर्णा ते परभणी या दरम्यानचं जे चुडावा स्टेशन आहे त्या गावच्या मातीनं. माझे मोठे बंधू तिथे शिक्षक होते आणि मी तिथे अधूनमधून जायचा. खूप पुस्तकं त्यांच्या शाळेची, त्यांच्या लायब्ररीची मी वाचली होती. आणि पुढे मग तिथून चिंतन सुरू झालं आणि त्याच्यातून मग लेखन सुरू झालं. आज तागायत ते चालू आहे. आजही वयाची 76वी सुरू आहे, पण माझं लेखन आजही सुरूच आहे. आणि माझा असा स्वतःचा विश्वास आहे की वयाच्या 80पर्यंत मी लिहू शकतो, नंतरचं बोनस. तर काकांचा हा अमृत महोत्सवी वर्षा दिनाचा सोहळा आणि त्याबद्दल काकांच्याबद्दल काय काय बोलायचं हे थोडंसं त्या अनुषंगाने येईल, पण मी थोडंसं बाजूला सरतो. काका आणि मी समवयस्क. गेल्या वर्षी 10 जून 2024ला माझा अमृत महोत्सव माझ्या मुलांनी, कुटुंबियांनी आणि माझ्यावर प्रेम करणाऱ्या वाशिमकरांनी साजरा केला. आणि यावर्षी काकांचा होत आहे, म्हणजे एक साधारणतः 10-11 महिन्याचा आमच्यामध्ये फरक आहे. अर्थातच काकांनी ज्या काळामध्ये लेखनाला सुरुवात केली तोही काळ असाच काहीतरी असावा किंवा एकच असावा. मी साधारणतः 1969-70मध्ये पहिली कथा, पहिली कविता चुडाव्याला लिहिली कागदावर आणि पहिली कथा माझी प्रकाशित झाली, कविताही प्रकाशित झाली ती 1970मध्ये. तेव्हापासून आत्तापर्यंत मी लिहिता आहो, म्हणजे 50 वर्ष साधारणतः होऊन गेलेली आहेत. माझ्या लेखनाची 50 झाली. कसा काळ होता, काकांनी आता सांगितलं, कागदावर लिहायचं, झेरॉक्स काढायचं काही नव्हतं साधन, आणि मग ते कोणाला तरी पाठवायचं, संपादकानं ते गहाळ करायचं, वाटल्यास मग उत्तर द्यायचं, नाही वाटलं तर समजून घ्यायचं आपण की आपली कथा निकालात निघालेली आहे. आधी संपादक त्या काळात होता.
सत्यकथेचा. नाही असं नाही, मी खेटा घेतला सत्यकथेशी, पण सत्यकथेनं मुसळाला जवळ घेतलं नाही. एवढूसा तुकडा असायचा. इतका कंजूस माणूस माझ्या आयुष्यात मी कधी पाहिला नाही. एवढा तुकडा आणि आपल्या हस्तलिखिताला एक टाचणी जास्तीची लावून त्याच्यावर लाल अक्षरात साभार परत. काय माणूस आहे, तिसरा शब्दही लिहित नव्हता तो. दुसरा एक संपादक मला भेटलेला आहे, गौरवानं मी सांगतो त्यांचंही नाव, अस्मिता दर्शचे डॉक्टर गंगाधर पानतावणे. माझी पहिली कथा जेव्हा मी त्यांना पाठवली होती तेव्हा सोबत हे एवढं मोठं पत्र त्यांनी पाठवलं होतं की बाबाराव, कथा अशी नसते, कथा अशी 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 असते. असे आम्हाला थोडेसे बरे वाईट बरे वाईट बरे वाईट असे धक्के खावे लागले. याच्यासाठी मी स्वतःला भाग्यवान असं म्हणतो की 1970 नंतरचा आणि 1980 नंतरचा जो काळ माझ्या भाग्यानं मला लाभला, तो जर लाभला नसता तर मी लेखक झालो नसतो. कदाचित वाकडे काका सुद्धा लेखक झाले नसते, कारण तो धामधुमीचा काळ होता. 70, 71, 72चा दुष्काळ महाराष्ट्रानं, त्यातल्या त्यात तुमच्या मराठवाड्यानं जास्त भोगला होता. आम्हीही तो भोगला. माणूस काय असतो हे त्या दुष्काळानं शिकवलं. आणि माणसं परांगदा झाली आणि गावं सोडून गेली, गावं ओस पडली. वारुळ कादंबरीमध्ये ते विस्तारानं मी मांडलेलं आहे. गावं सोडण्यास कारणीभूत ठरणारा असा तो दुष्काळ. आधीचं काय असेल ते माहीत नाही, पण त्या काळात म्हणत होते की बाबा बरबड्याचा साल आलं होतं आणि लोक बरबडे खाऊन राहत होते, ते आपण काही अनुभवलं नाही. या अशा कठीण परिस्थितीत शिक्षण घेत असताना ज्या ज्या काही अडचणी आम्हाला आल्या, शेतकरी पुत्र आहे मी आणि कोरडवाहूची शेती आहे. वाडीवाले सर फार भाग्यवान आहेत, ते म्हणाले की मी आता पाणीदार शेतकरी झालो. सर मीही कोशिश करतो आहे पाणीदार होण्याची, पण पाणीच नाही त्याला का येईल कुठून. 44 फूट खोल विहीर गेली माझी, खाली बुडात रुंदी 33 फूट, वर बांधली 40 फूट. पाणी तुझी घागर रिकामी रे बाबाराव.
असं सगळं झालेलं. तर तो काळ जसा त्या दुष्काळानं आम्हाला जगाकडे पाहण्याचं शिकवणारा होता, तसं शासनाकडे पाहायला सुद्धा त्याच काळानं शिकवलं होतं. याशिवाय त्या काळात ज्या काही सामाजिक आणि वाङ्मयीन चळवळी सुरू झालेल्या होत्या त्या तर आमच्यासाठी खरं म्हणजे असं म्हणा की स्वर्गीय लाभच होता. दलित साहित्याची चळवळ सुरू होऊन 1960-65च्या दरम्यान सुरू होऊन ती आता जोमात आलेली होती. दया पवारांसारखे लेखक आमचं ती असते कविता, हे त्या काळानं आम्हाला शिकवलं. म्हणजे का आम्हाला शिकवलं म्हणजे काळ आमचा गुरु बनत गेलेला आहे. दलित साहित्याचा परिणाम म्हणून मग ग्रामीण साहित्याची चळवळ पुढे आली, आदिवासी साहित्याची पुढे चळवळ आली, मुस्लिम साहित्याची आली, स्त्रीवादी साहित्याची चळवळ आली. पण मला आणखी आकृष्ट केलं ते ग्रामीण साहित्य चळवळीनं. काका कदाचित त्यावेळेस तिकडे वळले नसतील, कारण ते वळले असते तर त्यांच्या कुठल्या तरी कथेमध्ये किंवा कादंबरीमध्ये तो संदर्भ आलेला असता. मी मात्र पूर्ण आहारी गेलेला होतो. आणि त्या चळवळीनं खऱ्या अर्थानं मला पुस्तक रूपानं पुढं आणलं. हल्या हल्या दुदुदे या नावाची जी माझी कादंबरी आहे ती त्या काळात डॉक्टर आनंद यादव यांनी प्रतिकात्मक स्वरूपात तिसऱ्या पिढीची ग्रामीण कादंबरी म्हणून जो एक उपक्रम घेतला होता त्याच्यामध्ये एकमेव ठरलेली आणि प्रकाशित झालेली अशी कादंबरी म्हणून ती पुढे प्रकाशित झाली होती. आणि हे याच्यासाठी महत्त्वाचं झालं की तेचपासून मला ग्रामीण साहित्य कसं लिहायचं हे कळायला लागलं. कारण ग्रामीण साहित्याच्या संदर्भातला समीक्षेचा फार मोठा ओघ आनंद यादव असतील किंवा मग कोतापल्ले सर असतील, अशा काही लोकांनी पुस्तकाच्या रूपाने आमच्यासमोर ठेवला होता. आणि मग ग्रामीण साहित्याचं आम्हाला सृजन कसं करावं हे त्यातून कळलं. आणखी एक फार महत्त्वाची गोष्ट काकडे काकांच्याही आणि माझ्याही बाबतीत अतिशय उपकारक अशी म्हणता येईल सुरू झाली. ज्या सत्यकथेचा मी संदर्भ सांगितला ते सत्यकथा बंद पडली. सत्यकथा बंद पडली म्हणून सत्यकथेमध्ये लिहिणारे कवी, कथा लेखक त्यावेळेस ढसा ढसा रडल्याचे मी पाहिले, पण मला मात्र आसुरी आनंद झाला.
का नाही बाबा, ती काय माझी माय होती? तिनं कधीतरी आपल्याला जवळ घेऊन कधीतरी एखादा तरी थेंब पाजला, हिडीस फिडीस केलं आणि त्याच्यावर उतारा म्हणून मग लघु अनियतकालिकांची चळवळ पुढे आली, ज्यामुळे बाबाराव मुसळे सगळ्या महाराष्ट्राला माहीत झाला, ज्यामुळे विजय वाकडे हे सगळ्या महाराष्ट्राला कवी म्हणून माहीत झाले. त्या काळात मी काकांच्या कित्येक कविता वेगवेगळ्या ठिकाणी वाचल्या. हा माणूस तेव्हापासून माझ्या लक्षात आहे. त्याच्यानंतर मग त्यांनी सिद्धेश्वर नावाचं ते एक मासिक काढलं होतं, बरोबर आहे?
जिल्हा परिषदेत.
हा, जिल्हा परिषद, त्याचं नाव सिद्धेश्वर होतं त्याचं. परभणीला शिकत असताना त्या स्पर्धेसाठी माझी घागर नावाची एक कथा मी पाठवली होती. आत्ताही मला ती फार म्हणजे मला माझं जे अंतरंग आहे ना ते उफाळून आणणारी अशी कथा आहे. पण ती पाठवली, तिला दुसरा नंबर मिळाला आणि त्याच्यानंतर मग काकांनी मला एक त्याचं मासिकही पाठवलं होतं, पण ते मध्यंतरीच्या या काळामध्ये ते सगळं जिकडे तिकडे गेलं, काहीही त्याचा पुरावा माझ्याजवळ शिल्लक राहिला नाही. आणि एक दिवस अलीकडे काकांचा फोन आला, बाबाराव असं असं करतो आहे, मराठवाड्यातील कवी, मराठवाड्यातील आणि विदर्भातील कथालेखक, 7व्या दशकातील, 8व्या दशकातील असा एक प्रातिनिधिक स्वरूपाचा कथासंग्रह काढतो आहे आणि त्याच्यात तुमची घागर नावाची कथा घेतो आहे. म्हटलं काका माझ्याजवळ तर तिचं काहीच नाही. ते म्हणाले माझ्याजवळ आहे, तुम्ही चिंता करू नका. त्या कथासंग्रहामध्ये त्यांनी ती कथा घेतली. म्हणजे किती काळानंतर मीटर रिडिंगचं काम करायला जात असत, मीटर रिडिंगचं काम करायला जात असत. आणि मग तिथे त्यांनी व्याख्यानही दिलं होतं. त्यावेळेस माझं लग्न झालं होतं, माझी सासरवाडी हे कळमकोंडा आहे हे त्यांना माहिती होतं आणि त्यांच्या भाषणामधून त्यांनी ते सांगितलं सुद्धा. माझ्या सासरवाडीच्या लोकांच्या छातीवर काय 56 इंच झाली असेल का काय माहित, किती झाली असेल ते नाही, पण झाली. माझे मेहुणे मग त्यावेळेस मला म्हणाले होते की अहो आमच्या इथं एक ते लाईनमन आले होते बरं का, आणि भाषण दिलं त्यांनी आणि त्यांनी तुमचं नाव घेतलं होतं. मी म्हटलं कोण बुवा? मग त्यांनी असं हा म्हटलं बरोबर आहे, कारण त्यांचे फोटो वगैरे कुठेतरी असे पाहिले होते. आणि पिळदार मिशाचा माणूस, भरदार मिशाचा माणूस. पण अलीकडे मग माझ्या गेल्या वर्षीच्या कार्यक्रमाला काका आले आणि त्या ठिकाणी आले जिथं आम्ही तो आमचा कार्यक्रम घेतला होता. तर तिथे त्यांना माझा एक मेहुणा भेटला, जो एवढासा छोटा आहे, खूप वयस्कर आहे पण छोटा आहे, ठेंगणा आहे तो. आणि ह्यांनी विचारलं की कहो तुम्ही इकडे कसे? त्यांनाही असं वाटलं की हा माणूस आपण पाहिला. मग त्यांनी विचारलं तुम्ही कसे? मग ह्यांनी माझा संदर्भ सांगितला आणि ते म्हणाले अहो ते आमचे मेहुणे आहेत. मग नंतर ते मला सांगायला लागले की ते कळमनुरीचे लाईनमन भेटले होते, पांढऱ्या मिशियावाले. हा बदल त्या काळातला आणि आता नंतरचा. गमतीनं मग माझे काही मेहुणे मला म्हणतात की का हो, आम्हाला हे कळत नाही की हे जे लाईनमन आहेत ते नुसत्या मिश्याच पांढऱ्या कशा करतात, मिश्यालाच फक्त पांढरा कलप लावतात का, वरही तसं वाटत नाही. ते काकाला माहीत, आपल्याला त्यातलं काहीही माहीत नाही. हा माझ्या संदर्भातला त्यांचा दुसरा उल्लेख. आणि त्याच्यानंतर मग एका रोहिणी कादंबरी पुरस्कारासाठी का कथा पुरस्कार हा काहीतरी होता ते, आणि त्या पुरस्काराच्या वितरणासाठी त्यांनी मला आणि नामदेव कांबळेंना इथं बोलवलं होतं. आम्ही दोघंही आलो होतो. ती आमची प्रत्यक्ष भेट. त्यातून मग हा प्रवाह मोठा मोठा होत गेला आणि आज त्यांनी मला या ठिकाणी बोलण्याची संधी दिली. अशा एका विषम परिस्थितीतून लेखन करणारी आम्ही लेखक मंडळी आहोत. व्यासपीठावरची बहुतेक सगळी त्यात एका पठडीमध्ये मोडणारी माणसं आहेत ही, थोड्याफार फरकानं. आणि त्यामुळे आनंद हा आहे की काकांचा हा अमृत महोत्सवी वर्ष दिनाचा कार्यक्रम इथे संपन्न होत आहे आणि त्यासाठी अध्यक्ष म्हणून मला त्यांनी बोलावलं, हा पुन्हा मला मोठा सत्कार वाटतो. वेळ भरपूर झालेला आहे. तुमच्यापेक्षा मला जेवणापेक्षा मला माझ्या गावाकडे जायचं आहे, कार चालवत जायचं आहे. अंधार पडला की माझ्या डोळ्यावर जो तो LD का काय लाईट असतो तो समोरून येणाऱ्या वाहनाचा, तो जर पडला तर माझे डोळे अंधारून येतात, दिसत नाही मला. आणि त्यामुळे मग मलाही घाई आहे, म्हणून मी इथं हे आटोपतं घेतो आणि पुन्हा एकदा या आयोजकांचे आभार मानतो. जय पेनगंगा, जय दक्षिण गंगा. या.